आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या धर्तीवर वसंतराव नाईक संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे वनार्टी ही एक संस्था स्थापन करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. मी मनापासून सर्व मंत्रिमंडळाच्या माझ्या सहकाऱ्यांचं आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो, धन्यवाद देतो. अनेक वर्षापासून गोर बंजारा समाजाची ही मागणी होती की गोर बंजारा समाज हा राज्यामध्ये सातत्यानं भटकती करत असतो आणि या समाजातल्या विद्यार्थ्यांसाठी जसं बार्टी आहे, सारथी आहे, महाज्योती आहे, या धर्तीवर गोर बंजारा समाजासाठी वनार्टीची स्थापना व्हावी आणि आज ही मागणी सातत्यानं प्रयत्न केल्यानंतर मंजूर झाली आणि आज कॅबिनेटमध्ये याला मंजुरात दिल्यानंतर लगेच ही संस्था या ठिकाणी कार्यान्वित होणार आहे. परत मी सर्व मंत्रिमंडळातल्या माझ्या सहकाऱ्यांचं, माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी धन्यवाद मानून आभार मानतो.
सर, एकीकडे तुम्ही आता घोषणा करताय, दुसरीकडे नवी मुंबईतील घनसोलीतील क्रीडा संकुलाची जागा बिल्डरला देण्यावरून सर्वोच्च न्यायालयाने सरकारवर नाराजी व्यक्त केलेली आहे. कशा प्रकारे बघता?
मा या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने खऱ्या अर्थानं काय यावर स्ट्रक्चर पास केलेलं आहे याची मला कल्पना नाही, परंतु ही माहिती घेऊन या संदर्भात अधिकचं या ठिकाणी मी बोलू शकतो.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.